आलो असतो, बाकी सिव्हिलमध्ये आलो असतो, फोन दिला असतो.
आम्ही उपकुलगुरू सचिवांना भेटायला चाललो, त्यांचं काही स्थान नाही का? अधिकाऱ्यांचं इथं स्थान नाही का मॅडम? मग अधिकाऱ्यांना भेटायला चाललो. तुमची प्रोसेस करून आम्ही चाललोय, नाव वगैरे सगळं देऊ लागलो तुम्हाला, आधार कार्ड, पॅन कार्ड देऊ लागलो. म्हणजे एवढा पण त्रास आहे मॅडम.
हे बाई, ताला आहे, ताला घे रे, हे बाई.
ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी रक्तरंजित लढा उभा राहिला, त्या ठिकाणी मनुवाद्यांची RSS ची घुसखोरी चालू आहे. इथं हे निळे गमछे पाहून आम्हाला एंट्री सुद्धा देत नाहीये. आमची राज्यपाल साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर तातडीनं कारवाई करायची. जसा रक्तरंजित लढा त्या पॅन्थरांनी लढला होता, तसा लढा आम्ही तयार आहोत, आम्हीही जीव द्यायला तयार आहोत, असंही मी राज्यपाल साहेबांना विनंती करत आहे. आम्ही ज्या ठाकरे मॅडम आहे उपकुलगुरू सचिव, त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाच्या संदर्भात आम्ही त्यांना भेटण्यासाठी जात आहोत, पण त्यांना भेटण्याची मुभाही आम्हाला हे देत नाहीये, भेटण्याची परवानगीही आम्हाला देत नाहीये. त्यामुळे या विद्यापीठ प्रशासनाचा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने, सर्व आंबेडकरवाद्यांच्या वतीने मी जाहीर निषेध नोंदवतो आणि लवकरात लवकर ह्या विद्यापीठ प्रशासनासमोर या विद्यापीठ प्रशासनाला हादरे दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि पुढचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय भीम.
ये लॉक घे रे, लॉक घे रे. हे बाई, लॉक.
आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये जो की 8 दिवसापासून आणि गेल्या अनेक दिवसापासून ज्या उपकुलगुरू सचिवांवरती, ठाकूर मॅडमवरती, हेमलता ठाकूर यांच्यावरती जो विद्यापीठ प्रशासनाचा मुजोरपणा चालू आहे, अत्याचार चालू आहे, त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही हेमलता ठाकूर मॅडमला भेटण्यासाठी आलो आहे. त्यांना भेटण्यासाठी खाली आलो असता आम्हाला इथल्या सेक्युरिटी कर्मचाऱ्यांनी अडवलंय, त्यांना भेटूनही दिलं नाहीये. त्यांचा गुन्हा फक्त हाच आहे की यांनी या इथं विद्यापीठमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उचलला म्हणून हा याचा गुन्हा ठरला आहे. हेमलता ठाकूर मॅडम ह्या आदिवासी अनुसूचित जाती जमातीच्या समाजामधून येतात आणि यांनी वारंवार या विद्यापीठ प्रशासनाला सांगून सुद्धाही हे विद्यापीठ प्रशासन ठिकाणावर येत नाहीये. आमचं या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की लवकरात लवकर हेमलता ठाकूर यांची अत्याचाराची परिस्थिती खूप वाढलेली आहे, यांच्यावरती होणारा अत्याचार खूप मोठा वाढत आहे. तात्काळ या संदर्भात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या ज्या संदर्भात हे आवाज उचलताय आणि अत्याचार होत आहे त्या त्या सर्व बाबी संदर्भात कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. लवकरच आम्ही राज्यपाल साहेबांची भेट घेणार आहोत आणि हेमलता ठाकूर मॅडमला न्याय देण्यासाठी आम्ही आवाज उचलणार आहोत.
हेमलता ठाकूर मॅडमची एवढी परिस्थिती बिकट झाली की ह्या मुजोर विद्यापीठाने, विद्यापीठ प्रशासनाने त्यांना शिपाई सुद्धा दिलेला नाही. हे बघा, इथली घाण ही तशीच पडलेली आहे, इथली दुर्व्यवस्था वाढत चाललेली आहे आणि या हेमलता मॅडम दिवसांदिवस खचत चाललेल्या आहे. त्यामुळे हेमलता मॅडम ज्या आहेत त्या खचत चाललेल्या आहे, त्याच्यावरती अन्याय अत्याचार वाढत चाललेला आहे. लवकरात लवकर आम्ही मोठा आंदोलनात्मक निर्णय, आंदोलन ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून करणार आहोत आणि त्यांच्यासोबत काय अत्याचार झालेले त्या सदरील आपल्याला पूर्ण व्यवस्थितपणे सांगतील. जवळ
मी हेमलता ठाकरे, उपकुलसचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये गेल्या 21 वर्षापासून कार्यरत आहे.
इकडून ये, जोरात.
इथे काम करत असताना खूप अपेक्षा घेऊन आले होते. प्रामाणिकपणाने काम करेल, आपल्या मागासवर्गीय लोकांना, विद्यार्थ्यांना न्याय देईल अशा उद्देशाने मी इथे जॉईन झाले. काम करत असताना खूप छान पद्धतीने सुरुवातीला अनुभव आले, पण नंतर कालांतराने जसं जसं काही गोष्टींच्या माहिती जसं जसं मला मिळाली, उदाहरणार्थ कार्यालयीन भ्रष्टाचार, आर्थिक भ्रष्टाचार, हे बघून कुठेतरी असं एक मन खचत जायचं की आपण एवढ्या छान विद्यापीठामध्ये आणि त्यातल्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये मी काम करते याचा एक मला जो अभिमान होता, तिथे कुठेतरी असं वाटायला लागलं होतं की माझ्या बाबासाहेबांचं नाव एवढं बदनाम करण्याचे कारस्थान ह्याच्या कार्यालय स्तरावरती सुरू झालेले. त्यात म्हणजे इलिगली नियुक्त्या, जे इतर ठिकाणी युनिव्हर्सिटी फंडातून जे लोक घेतलेले आहेत त्यांना इथं परमनंट करणे, दुसरे उपकेंद्राचे जे कर्मचारी आहेत त्यांना इकडे समाविष्ट करून त्यांना ह्या विद्यापीठातून वेतन करणे आणि इथल्या लोकांवरती जे सेवाज्येष्ठतेने येतात त्यांना डावलणे, त्यांना लोकांना पदोन्नती देणे, हा भ्रष्टाचार मी त्यांना वारंवार 2009 पासून पाठपुरावा करते. संचालकाला कळवलेला आहे, सहसंचालकाला कळवलेला आहे, प्रूफसह मी त्यांना दिलेले, पण आतापर्यंत त्यांनी कुठलंही कारवाई केली नाहीये. पण आता ते जसं जसं सेवानिवृत्त व्हायला आले तसं तसं त्यांचे पेन्शन सँक्शन होण्यासाठी माझे प्रकरण त्यांच्या तिथपर्यंत पेंडिंग पडून आज ना उद्या ते निघणार आहे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते मुद्दा म्हणून आता मला अशा स्तरावर आणलेले, एकतर मी इथून निघून जावं नाहीतर राजीनामा देऊन जावं, अशा स्टेजवरती वरिष्ठांना मिळून हे अशा पद्धतीने कटकारस्थान करायचं त्यांनी योजलेलं आहे. आणि विनाकारण मी खोटे आरोप करते, मी माझं वागणूक चांगली नाहीये, हे अशा पद्धतीचे पत्रकारामध्ये सुद्धा बातमी किंवा त्यांचं मत जाहीर करत आहेत. पण माझ्यावरती जो अन्याय होतोय हा फक्त इथल्या वरिष्ठ प्रशासक अधिकारी, ज्यांच्याकडे प्रशासनाचा मुख्य अधिकार आहे, मला कुठलाच अधिकार नाहीये. मी कुठल्या बेसिसवरती त्यांच्यावरती अन्याय करणार आहे, मी त्यांच्यावरती खोटं बोलणार आहे. मग मी जर खोटं बोलत असेल तर मग त्यांनी काय केलं पाहिजे, ते पुरावे द्यावे त्यांनी मी खोटं बोलते म्हणून त्या गोष्टीचे. कारण मी त्यांना सगळ्या तक्रारी ह्या पुराव्यासह दिलेल्या आहेत, तर त्यांनी पण मी खोटं बोलते म्हणून पुरावे देण्यात यावे असं मी म्हणते. मग ह्या
खचू नका, काय नका मॅडम, आम्ही
आणि सर ह्याच्याबाबत असे बरेच प्रकरण आहेत, पण मी आता ते एवढा वेळ नाहीये की तुम्हाला मी सांगेल, पण मी ते सगळे पुरावे तुमच्याकडे देईल. तर विद्यापीठाच्या बचावासाठी, माझा बचाव होईल होईल नाही होईल आता तुमच्या हातात आहे, पण विद्यापीठ बचावासाठी आणि इथलं अस्तित्व टिकण्यासाठी मी तुम्हाला ती सगळी पुरावे तुमच्याकडे सादर करेल आणि सुपूर्द करेल.
या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये मनुवाद्यांची RSSची घुसखोरी झाली. त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कसं बदनाम करायचं हे पूर्ण षडयंत्र ते रचत आहे. त्यामुळे या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेना शेवटपर्यंत लढत राहील आणि जोपर्यंत हेमलता ठाकूर मॅडमला त्यांचा जो गेलेला मान सन्मान मिळणार नाही तोपर्यंत ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांच्या पाठीशीपणे कायदेशीरपणे उभा राहून लढत राहील. जय भीम.